बावीस जानेवारी अयोध्ये येथे श्री राम मंदिराचे उद्घाटन मोठ्या उत्साहात साजरे करण्यात आले होते या रामललाचे दर्शन व्हावे यासाठी अमरावतीमधून पहिल्यांदा अमरावती रेल्वे स्थानकावरून अयोध्येला रेल्वे जात असल्याने रामभक्तांनी रात्री नऊ वाजतापासूनच अमरावती येथे स्थानकावर गर्दी केली प्रभू श्री रामचंद्राच्या दर्शनाकरिता आजता स्पेशल ट्रेनने अयोध्येच्या दिशेने हजारो रामभक्त आज पहाटे पाच वाजता रवाना झाले राज्यसभेचे खासदार डॉक्टर अनिल बोंडे व डॉक्टर वसुधा बोंडे यांनी यावेळी रामभक्तांशी संवाद साधला फलटावर लागलेल्या प्रत्येक बोगीमध्ये जाऊन त्यांनी रामभक्तांच्या आस्थेने विचारपूस केली सर्वांना प्रवासाकरिता शुभेच्छा दिल्या त्यानंतर अयोध्या ट्रेनच्या चा चा चालकांचा त्यांनी सत्कार केला या कार्यक्रमासाठी परिश्रम घेणारे रेल्वे खात्याचे अधिकारी कर्मचारी पोलीस खात्याचे अधिकारी कर्मचारी सुरक्षा रक्षक महिला कर्मचारी आरक्षण प्रक्रियेत काम करणारे कर्मचारी यांचे डॉक्टर अनिल बोंडे यांनी आभार देखील मानले चंद्राच्या मूर्तीची प्रतिष्ठापना माननीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांनी बावीस जानेवारीला केली आणि आज प्रधानमंत्री श्री नरेंद्रजी मोदी यांच्या आणि जे पी नड्डाजी राष्ट्रीय अध्यक्ष देवेंद्रजी फडणवीस उपमुख्यमंत्री आणि चंद्रशेखरजी बावनकुळे आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष यांच्या सहकार्याने त्यांच्या मदतीने आज ही भारतीय जनता पार्टी अमरावती जिल्ह्याद्वारे ही ट्रेन राम भक्ताची ट्रेन अयोध्येला जाते आस्था स्पेशल हे सर्वजण भाग्यवान आहे की रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर अमरावतीमधून पहिल्यांदा त्यांना दर्शनाचा लाभ मिळतो आहे आणि या सर्व राम भक्तांना शुभेच्छा देण्याकरता काल रात्री नऊ वाजतापासून सुंदरकांड रामनामाचा जप भजन संपूर्ण वातावरण रेल्वे स्टेशनचं राममय झालं आणि ते आज जातील नऊ तारखेला दर्शन घेतील आणि दहा तारखेला अमरावतीला येतील तेव्हाही त्यांचं ते स्वागत जंग जंगी केल्या जाईल सर्वांच्या शुभकामना त्यांच्यासोबत आहे प्रभू श्रीरामचंद्राच्या चरणी ते प्रार्थना करणार आहे की या देशाला विकसित भारत करणारे प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी पुन्हा प्रधानमंत्री या भारताला लाभो आणि भारताची भारत मातेची प्रगती भारत माता अत्युच्च स्थानावर विराजमान हो प्रार्थना सर्व राम भक्त करणार आहे त्या सर्वांना मी मनपूर्वक शुभकामना देतो जय श्रीराम जय एस न्यूज महाराष्ट्र करिता अमरावती येथून सहसंपादक रुपालीसह अनिल साखरकर